पावणेसहाचा गजर झाला आणि हाताने चाचपडत बबनरावांनी घड्याळाच्या डोक्यावर टपली मारून त्याला शांत केलं आणि पांघरूण डोक्यावर घेऊन अजून दहा पंधरा मिनिटे पडू, मग उठून चालायला जाऊ असा विचार करत ते पडून राहिले. पहाटे पहाटे एकदा झोपमोड होऊन मग जी काही झोप लागते त्याला केवळ स्वर्गसुखाचीच उपमा देता येईल. पण तेवढ्यात नंदाताईंनी त्यांना विचारलंच, अहो फिरायला जायचे नाही का आज? उठा बरं. जातो हो, एक दहा पंधरा मिनिटे पडतो अन मग उठतोच, कुशीवर वळत बबनराव म्हणाले. थोड्या वेळाने उठून मग आवरून काठी हातात घेऊन बाहेर मॉर्निंग वॉकसाठी निघताना त्यांनी नंदाताईंना विचारलं, अहो तुम्ही येणार नाही? आज नको हो, आज येत नाही मी. जरा कणकण वाटतेय सकाळपासून. नंदाताई अजून अंथरुणातच होत्या. अरे देवा, मग क्रोसिन देऊ का एखादी? काळजीच्या स्वरात बबनरावांनी विचारलं. अहो नको, काहीतरीच काय, जरा पडून राहते म्हणजे बरं वाटेल, असा अखिल भारतीय घरगुती रामबाण इलाज जाहीर केला आणि नंदाताईंनी अंगावर पांघरूण घेतलं. बबनराव मग एकटेच खाली पार्कमध्ये वॉकसाठी बाहेर पडले. अर्थात खाली पार्कमध्ये त्यांचे रोजचे सहकारी मित्र, हास्य क्लबचे सभासद भेटणारच होते. कारण हाच त्यांचा निवृत्तीपश्चात चा दिनक्रम होता. तो म्हणजे रोजचे सकाळचे फिरणे, गाणी ऐकणे आणि इतक्या वर्षात ज्याला वेळ देता आला नव्हता तो चित्रकलेचा छंद. साठीच्या घरातल्या नंदाताई आणि नुकतीच पासष्टी पार केलेले बबनराव गेली अनेक वर्षे एकमेकांच्या आधाराने राहत होते. पुण्यातील कित्येक वयस्क जोडप्यांप्रमाणे यांचेही पोटचे गोळे परदेशस्थ होते. मोठा मुलगा सुमित गेली अनेक वर्षे लंडनला स्थायिक झाला होता. त्याचे एम. एस. चे शिक्षण झाले आणि तिथेच त्याला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. मग तिथेच राहणाऱ्या लीनाशी लग्न केलं आणि मग तर तो पूर्णपणे आईबापास आणि घरास परका झाला. राजवीरच्या जन्मानंतर त्याची भारतभेट ही दुर्मिळ होऊन बसली. तर धाकटी मुलगी स्नेहा भारतातच होती, पण दिल्लीसारख्या दूरच्या शहरात. आणि सासरी दिलेली मुलगी वरचेवर भेटेल ही अपेक्षा करणं ही दुरापास्तच होतं. तिचा नवरा अजय एका खाजगी कंपनीत मोठ्या हुद्द्यावर काम करत होता. त्यामुळे त्याचे व्याप वेगळे. मग एक दोन दिवसांनी होणारे फोन आणि सध्याच्या काळात अपरिहार्य असणारे व्हॉट्सअॅप हेच ते काय या मावळतीकडे झुकलेल्या जोडप्याला त्यांच्या मुलांशी आणि नातवंडांशी जोडून ठेवणारे दुवे होते. व्हिडिओ कॉलवर नातवंडांचे बोबडे बोल आणि बाललीला त्यांना खूप सुखावून जात पण कुठेतरी त्यांची आठवण आणि केवळ हे दुरून होणारे दर्शन या एकटेपणाला अधिक तीव्र करून डोळ्यात टचकन पाणीही आणत. मुलं सुस्थितीत होती आणि बबनरावांना चांगली पेन्शनही होती. त्यामुळे आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होती. पण पैसा कितीही असला तरी काही सुखाचे, आपलेपणाचे क्षण, मुलानातवंडांच्या भेटीची गोडी कधी विकत घेतली जाऊ शकत नाही. पार्कमध्ये एकदोन राऊंड झाल्यावर त्यांनी खिशातून मोबाईल काढला आणि स्नेहाला फोन केला. हॅलो बाबा, काय करताय? फिरून आलात का? स्नेहाने लगेच चौकशी सुरू केली. हो बेटा, फिरता फिरताच तुला फोन केलाय. पार्कमधील बाकावर टेकत टेकत बबनराव म्हणाले. बरं बरं, आई कुठंय? स्नेहाने विचारले. अगं आज ती नाही आली, जरा बरं नव्हतं वाटत तिला. बबनराव म्हणाले. काही नाही, जराशी कणकण, विशेष काही नाही. हेही पुढे जोडून दिले. बरं बेटा, पुढच्या महिन्यात पंधरा तारखेला काय आहे ठाऊक आहे ना? त्यांनी स्नेहाला विचारलं. अं हो हो, बोला ना बाबा. स्नेहाने अडखळत दिलेल्या प्रतिसादावरून त्यांनी साफ ओळखले की तिला काहीच आठवलेलं नाहीये. मग तिला फारसं अवघडून न ठेवत त्यांनीच सांगितलं, आईचा वाढदिवस आहे एकसष्टावा. स्नेहाने लगेच सावरून उत्तर दिले, हो हो हो, माहिती आहे ना मला बाबा. बेटा, माझी इच्छा आहे की ही तिची एकसष्टी आपण सर्वांनी दणक्यात साजरी करावी. तिला एक सरप्राईज देऊया. बिचारीने आपल्या घरासाठी खूप काही सोसले. मुलांची शिक्षणं, माझी नोकरी, आपले कुटुंबाचे सगळे चढ उतार यात ती एकटी ठामपणे उभी राहिली गं. आता थकलीय ती, तिला जरा बरं वाटेल आपण सगळे एकत्र येऊन तिची एकसष्टी साजरी केली तर. बराच काळ शांततेत गेला. फोन कट तर नाही ना झाला असं वाटून त्यांनी बेटा असं विचारलं. हा बाबा, ऐकतेय मी. स्नेहा म्हणाली. खरंय तुमचं, आपण नक्की करूया बाबा. मी अजयशी बोलून तुम्हाला परत फोन करते. हो बेटा, कर फोन, पण आईसमोर नको, तिला समजता कामा नये, समजलं का? आणि सगळेजण तुम्ही यायचं आहे. बबनराव म्हणाले. बाबा, तुम्ही दादाला सांगितले का? तो काय म्हणाला? स्नेहाने विचारले. अगं त्याच्याकडे आत्ता मध्यरात्र झाली असेल. इकडे सकाळचे सात तर लंडनमध्ये किती? हे नेहमीचं पाठ झालेलं वेळेचं गणित मांडत बबनराव उत्तरले. साडेचार पाच वाजता करेन त्याला फोन. अच्छा, ठेवतो आता हं. असं म्हणून फोन खिशात ठेवून ते लगबगीने घरी आले तर नंदाताई अजून पडलेल्याच होत्या. धुनी भांडी आणि घरकामासाठी सोनाली आली होती आणि सोनालीसोबत तिची पाच वर्षाची मुलगी वैशू. काय हो?
अजून बरं वाटत नाहीये का? डॉक्टर देवकरांना फोन करू का? हातातील काठी दाराजवळ ठेवत आणि फोन टेबलावर ठेवत बबनराव नंदाताईंना म्हणाले. अहो मला काय धाड भरलीये लगेच डॉक्टरांना बोलवायला. काही नाही झालं, बरं वाटतंय आता, नंदाताई उठत उठत म्हणाल्या. बबनराव मग सोनालीला म्हणाले, सोनाली आज जरा पोळ्या करून देशील का? तुझं काम आटोपल्यावर. असं का म्हणताय काका? अहो मी दोघांचा स्वयंपाक करूनच जाणार आहे. मला परकी समजता का तुम्ही? अगं तसं नव्हे, तुलाही बाकी काम असतात आणि या बाहुलीची शाळा पण असेल ना? वैशूचे दोन्ही गाल हळूच ओढत ते म्हणाले. काही होत नाही, तुम्ही नका काळजी करू, आत्ता उरकते सगळं. अर्थात सोनालीला हे घर कधीच परकं नव्हतं. बबनराव आणि नंदाताईंनी तिला घरातील सदस्याप्रमाणे आपुलकीची वागणूक गेली अनेक वर्षे दिली होती. सणासुदीला स्वतःसोबतच सोनाली आणि वैशूची देखील खरेदी आवर्जून व्हायची. त्यामुळे सोनाली देखील या काका काकूंची सेवा मनापासून करीत असे. पाच वाजताच बबनराव दूध आणायच्या बहाण्याने हळूच बाहेर पडले आणि सुमितला फोन केला व एकसष्टीच्या सरप्राईज आयोजनाची कल्पना मांडली. हे बघ सुमित, असंही राजवीरच्या पहिल्या वाढदिवसानंतर तुम्ही इकडे पुण्याला आलाच नाहीत. मागच्या वर्षी रीनाचा जॉब बदलला म्हणून तुमचं यायचं रद्द झालं. आता मात्र नक्की यायचं आहे तुम्हा सर्वांना. तसं बुकिंग वगैरे करा तिकिटांचे. अजून चांगला दीड महिना आहे बरं. दुसऱ्या बाजूला सुमित काहीसा विचारात पडल्यासारखा वाटला त्यांना. बाबा खूप छान आयडिया आहे. मी सुट्टीसाठी अर्ज टाकतो. रीनाला पण सांगतो तसं. आणि तुमच्या अकाउंटला आजच पैसे ट्रान्सफर करतो. लागतील ना सगळ्या कामांसाठी. तो म्हणाला. अरे नको नको, पैसे नको पाठवू. तो प्रश्न नाही, पैसे आहेत. फक्त तुम्ही सगळे तेवढं या. आणि हो, आईला याची अजिबात कल्पना येऊ द्यायची नाही काय, समजलं ना? असा इशारा देत देत त्यांनी पुन्हा एकदा मुलास आग्रह केला. आज दूध घेऊन घरात येताना एकदम गाणे गुणगुणत आलेल्या बबनरावांना पाहून नंदाताईंनी ओळखले की स्वारी आज खुशीत आहे. मग जमेल तशी त्यांची एकसष्टीच्या खास कार्यक्रमाची तयारी सुरू झाली. नंदाताईंना सुगावा न लागू देता करणे सोपे नव्हते. मग सगळ्या नातेवाईकांना बोलवायचं का नाही? सकाळच्या हास्य क्लबच्या मंडळींना आमंत्रित करावे का? कार्यक्रमाचे आयोजन सोसायटीच्या हॉलमध्येच करावं का? अशा अनेक प्रश्नांवर गाडी अडू लागली. अर्थात हे सगळं नियोजन त्यांना एकट्यालाच करावं लागत होतं. त्यामुळे सल्लामसलत कोणाशी करावी हा पण एक प्रश्न होताच. अर्थात अधूनमधून सुमित स्नेहाला फोन चालूच होते. अखेर सोसायटीच्या हॉलमध्येच कार्यक्रम पार पाडायचा. घरातील मंडळी व निवडक लोकांना बोलवायचं. नंदाताईंना वाचना वाचनाची आवड असल्याने त्यांची ग्रंथतुला करायची आणि ती सगळी पुस्तकं दान करायची असं बबनरावांनी ठरवलं. पण या कामासाठी बरेचदा बाहेर पडावं लागत होतं. म्हणून मग त्यांनी नाईलाजाने मदतनीस म्हणून सोनालीला या सरप्राईज नियोजनाची कल्पना देऊन ठेवली होती. मग तीही काही बारीक सारीक कामात मदत करू लागली त्यांना. कॅलेंडरचं पान उलटताना एकसष्टीचा समारंभ दोन आठवड्यांवर येऊन ठेपला. बबनरावांनी सोसायटीच्या सेक्रेटरीला सांगून हॉल बुक करून टाकला. ओळखीच्या एका केटररला सांगून मेनू ठरवताना नंदाताईंचे आवडते गुलाबजाम नमूद करायला ते विसरले नव्हते. बाकी आमंत्रण वगैरे आता मुलं आल्यावर बघू असा विचार करून ते जरा रिलॅक्स होते. स्नेहाला जरा दोन तीन दिवस आधी बोलवून घ्यावं म्हणजे नंदाताईंसाठी छानशी साडी, एखादी भेटवस्तू घेता येईल असा विचार करून त्यांनी स्नेहाला फोन केला. अगं बेटा, कुठे आहेस तू? दोन तीन दिवसात का एकही फोन नाही केलास तू? सगळं ठीक आहे ना? हो बाबा, ठीक आहे. अहो असंच जरा घरातील कामं, रोहनची परीक्षा यातच बिझी होते. स्नेहाच्या आवाजातून तिचा मूड फारसा फ्रेश नसल्याचे त्यांना जाणवत होते. मग आत्तापर्यंतच्या तयारीबद्दल त्यांनी स्नेहाला सांगितले आणि ती सगळी मंडळी कधी येणार हे विचारलं. बाबा अहो मी आज संध्याकाळी तुम्हाला फोन करणारच होते. आमचं जरा येणं अवघड आहे, म्हणजे जवळ जवळ रद्दच समजा. चाचपडत स्नेहा म्हणाली. काय गं बेटा, काय झालं गं? सगळं ठीक आहे ना? कापऱ्या आवाजात बबनरावांनी विचारले. बाबा हो नेमकं उद्याचं प्रियांकाताई म्हणजे अजयची बहीण इथे आमच्याकडे डिलिव्हरीसाठी राहायला येतेय. तिचे मिस्टर एअरफोर्समध्ये आहेत. त्यांची पोस्टिंग आसाममध्ये झाली आणि तिला नववा लागलाय. अजय तिला इकडे घेऊन येणार आहे. सो आम्हाला पुण्याला यायला जमेल असं वाटत नाही. बबनराव अचानक खिन्न झाले. काय बोलावे सुचेना. बरं बरं, काळजी घे बेटा. तुम्ही सगळे आला असता तर बरं वाटलं असतं गं, असं म्हणत त्यांनी संभाषण संपवले. संध्याकाळनंतर त्यांच्या मनस्थितीत पडलेला फरक नंदाताईंच्या लक्षात आला होता. पण त्याचं खरं कारण सोनालीला ठाऊक होतं. कारण बबनराव बाल्कनीमध्ये उभे राहून स्नेहाशी बोलत असताना सोनाली खोली आवरत होती. तेव्हा तिच्या कानावर हा बापलेकीचा संवाद पडला होता. एकसष्टीचा.
सोहळा आता चार दिवसांवर आला होता. पण अजून सुमितचे यायचे प्रयोजन काही त्यांना समज समजले नव्हते. परदेशातून यायचं तर खूप आधीच तिकिटे बुक करावी लागतात. पण सुमितकडून त्यांना येण्याचे आश्वासन तर मिळत होते, पण निश्चित कार्यक्रम कळत नव्हता. त्यामुळे ते हतबल झाले होते. स्नेहाचे येणे रद्द झाल्यामुळे ते अर्धे तर खिन्नच झाले होते. अखेर त्यांनी सुमितला फोन करून थेट विचारलेच अन त्यांना ज्याची भीती वाटत होती तेच झाले. सुमितने देखील हात वर केले. बाबा बाबा अहो आम्ही नक्की येणार होतो. मी सुट्टी देखील टाकली होती. पण नेमकं रीनाचे आई बाबा इकडे लंडनला येत आहेत राहायला. ते पहिल्यांदाच येणार आहेत. त्यामुळे सगळंच फिसकटलं. त्यांना नका येऊ असं सांगणं ही बरोबर नाही. रीना म्हणतेय की यंदा दिवाळीच्या वेळेस पुण्याला जरा जास्त दिवस जाऊ, पण आत्ता नको. आता मात्र बबनराव पूर्णपणे कोलमडून गेले. सर्व तयारी, कार्यक्रम रद्द होण्याच्या दुःखापेक्षा इतक्या वर्षांनी पत्नीसाठी एक आनंदाचा क्षण निर्माण करण्याची त्यांची आशा भंग पावण्याची रुखरुख अधिक होती. पण सुमित अरे तुम्ही सगळे येणार म्हणून केटरिंगवाल्याला सांगितले. जोशींना सांगून सोसायटीचा हॉल सांगितला. पुस्तकांची ऑर्डर दिली. आता काय करायचे या सगळ्यांचे? नशीब नातेवाईक आणि पाहुण्यांना आमंत्रणं गेली नव्हती. मला एकट्याला हे सगळं नाही जमणार रे. त्यांच्या आवाजात आता हतबलता आणि खिन्नता एकवटली होती. मी समजू शकतो बाबा, पण मलाही सुचत नाहीये काही. मी तुम्हाला पैसे ट्रान्सफर करू का अकाउंटला? निदान नुकसान तरी होणार नाही. सुमित मलमपट्टी करण्याच्या सुरात म्हणाला. बेटा सगळी नुकसान पैशांनी नाही रे भरून येत. आनंद साजरा करायला घरातील माणसंच हवी असतात. असो बघूया आता काय करायचं ते. ठेवतो बेटा, काळजी घ्या. इतके दिवस उत्साहानं ज्याची तयारी केली ते मनोरथ असे धुळीस मिळतानाचे दुःख कशाने भरून काढण्यासारखे नव्हते. त्यांनी अखेर जोशींना फोन करून हॉल नको हे सांगितले. केटरिंगवाल्याला फोन करून तेही रद्द करण्यास सांगावे म्हणून फोन करणार तेवढ्यात सोना सोनाली चहाचा कप घेऊन त्यांच्या खोलीत आली आणि कप त्यांच्या हातात देता देता म्हणाली, काका तुम्हाला एक विचारू का? अगं बोल ना. त्यासाठी परवानगी कशाला हवी तुला? चहाचा घोट घेत घेत ते म्हणाले, तुम्ही खूप छान छान चित्र काढता. तुम्ही आमच्या चाळीत येणार का रविवारी? सोनालीने जरा घाबरतच विचारले. मी कशाला गं? आश्चर्य वाटून बबनरावांनी विचारले. तसं नाही, पण रविवारी आमच्या चाळीचा वर्धापन दिवस आहे. खूप कार्यक्रम असतात. त्यात लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आहे. तुम्ही त्यासाठी परीक्षक आणि पाहुणे म्हणून याल का? त्यावर एकदम जोरात हसून ते म्हणाले, मी? अगं मी कसला परीक्षक? मी काही मोठा चित्रकार नाही. असंच छंद म्हणून काही रेघोट्या काढत बसतो.
म्हातारपणाचे उद्योग. पण काका, आमच्या चाळीत खूप मुलं आहेत. तुम्ही मार्गदर्शन केलं तर बरं होईल बघा. या ना काका तुम्ही आणि काकू, आम्हा सर्वांना बरं वाटेल. सोनाली हट्ट कायम ठेवत म्हणाली. बरं बरं येऊ आम्ही. कधी म्हणालीस? रविवारी. मग त्यांच्या लक्षात आलं की अरेच्चा, रविवारीच हिची एकसष्टी आहे. पण आता काय असंही सगळं रद्दच होतंय. जाऊ दे, निदान सोनालीच्या चाळीत जाऊ चित्रकलेच्या स्पर्धेसाठी, असा विचार करून त्यांनी सोनालीला यायचं आश्वासन दिले. रविवारी सकाळीच त्यांनी नंदाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण या शुभेच्छा देताना त्यांचा नेहमीचा उत्साह लोप पावल्याचे नंदाताईंनी हेरले होते. कारण विचारणार तेवढ्यात शुभेच्छा देण्यासाठी स्नेहाचा फोन आला. नंतर इतर नातेवाईकांचे फोन वगैरे गडबड सुरूच राहिली. दहा वाजता बबनराव आणि नंदाताई रिक्षा करून सोनालीच्या चाळीत पोहोचले. चाळ जुनी असली तरी आज वर्धापन दिनानिमित्त तिच्यात एक वेगळेच चैतन्य निर्माण झालेले दिसत होते. फुलांच्या माळा लावल्या होत्या. सुंदर रांगोळी काढली होती. चौकात मंडप टाकला होता. सनईचे मंगलसूर वातावरणाला अजूनच उत्सवी करीत होते. खूप सारी लहान मुले चित्रकलेचे साहित्य घेऊन उत्साहाने मंडपात जमली होती. काका काकूंना पाहताच सोनाली, तिचा नवरा त्यांना घ्यायला पुढे आले आणि अगत्याने मंडपापाशी घेऊन गेले. एके बाजूला सत्यनारायणाच्या पूजेची पूर्वतयारी करणारे गुरुजी दिसत होते. एकंदरीत अतिशय मंगलमय वातावरण होते. अरे वा, काय जोरदार वर्धापन दिन आहे तुमच्या चाळीचा. छान वातावरण आहे. एवढ्या सगळ्या चाळकऱ्यांना उत्साहात पाहून बरं वाटतंय, खुश होत बबनराव सोनालीला म्हणाले. त्यावर सोनालीने हसून तिच्या नवऱ्याकडे पाहिले आणि काकांना उत्तर दिले, काका, या सगळ्या उत्साहाला आणि उत्सवाला अजून एक कारण आहे, ते म्हणजे काकूंचा वाढदिवस म्हणजेच एकसष्टी. बबनराव आणि नंदाताई दोघांना तसेच आश्चर्यचकित अवस्थेत ठेवत सोनाली पुढे बोलू लागली. काका, आज आमच्या चाळीत आम्ही सगळे चाळकरी मिळून काकूंची एकसष्टी साजरी करणार आहोत. माफ करा, पण जसे तुमच्याकडे करतात ते सगळे होम हवन किंवा शांत हे विधी काही आम्हाला जमले नाही. पण आज ही सत्यनारायणाची पूजा तुम्हा दोघांच्या हस्ते झाली तर आम्हाला पण जरा पुण्य मिळेल. आणि वाढदिवस म्हटल्यावर यांनी काकूसाठी मस्त केक पण आणलाय. नवऱ्याकडे पाहात हसत हसत सोनाली म्हणाली. बबनराव आणि नंदाताई एकमेकांकडे पाहू लागले. आश्चर्य आणि आनंद याचे मिश्रण दोघांच्या चेहऱ्यावर स्पष्ट होते. अगं सोनाली, पण या सगळ्याची काय गरज होती? वाढदिवस वगैरे साजरा करायला मी काय लहान मुलगी आहे का? थोडंसं भावनावश होत नंदाताई म्हणाल्या. काकू अहो, मला वैशूला तुम्ही इतके वर्ष आईबापाचे प्रेम दिले. माझी आई माझ्या लहानपणीच गेली. ती असती तर तिचा वाढदिवस आम्ही साजरा केला नसता का? सोनाली त्यांचा हात हातात घेत म्हणाली. बेटा, आज माझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्याचे कर्तव्य तू पार पाड पाडतीयेस. हा सोहळा, हा उत्सव सगळं करण्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. डोळ्यावरून नाकावर आलेला चष्मा हातात घेत रुमालाने डोळे पुसत पुसत बबनराव म्हणाले. अहो काका, तुम्ही केली काय आणि आम्ही केली काय? काकूंची एकसष्टी तेवढ्याच आनंदात साजरी होणार ना? आता मात्र बबनराव आणि नंदाताई अव्यक्त झाले होते. मनातल्या भावना केवळ आनंदाश्रू बनून डोळ्यातून ओघळू लागले होते. बबनरावांनी मग केटरिंगवाल्याला फोन करून सगळं जेवणाचे नियोजन चाळीतल्या मंडळींसाठी त्यांच्यातर्फे केले. ग्रंथतुलेसाठी ऑर्डर केलेली पुस्तके चाळीतील सर्व मुलांना वाटली. मग सत्यनारायण पूजा, चित्रकला स्पर्धा, हसत खेळत जेवण आणि नंतर सर्व बालगोपाळांसोबत केक कापून काकूंची एकसष्टी साजरी झाली. अशा उत्साही वातावरणात आनंदी मंड मंडळींमध्ये अनोखी एकसष्टी साजरी झाल्याचा आनंद आणि समाधान अजूनही बबनराव आणि नंदाताईंच्या ओलसर डोळ्यात स्पष्ट दिसत होते.